बोला नाही.
चालू. चालू
हो गया.
अथर्व हिरो.
नहीं, उनको भी कवर करना है.
हाँ, दोनों को.
नाही, कोई देखो.
विषय कोणता घ्यायचा?
वो
घ्या तुमच्या हिशोबाने.
हा, महानगरपालिकेपासून चालू.
करा.
मुख्तार भाई, प्रश्न घ्या मध्ये मध्ये.
हाँ, ठीक आहे, ओके. हां, येस. काय सांगणार दिपक केदार साहेब, महानगरपालिका निवडणूक समोर आलेली आहे, आपली कशी तयारी आहे, काय मुद्द्यावर लढणार आहे?
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही बैठक घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांची, इच्छुकांची यादी काढण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्यामुळे या महानगरपालिकेमध्ये आम्ही ताकदीने उतरणारच आहे. परंतु चिंतेची बाब अशी की ही प्रभाग पद्धत लढणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी धोकादायक आहे आणि काही षडयंत्राच्या माध्यमातून प्रस्थापितांसाठीची ही प्रभाग पद्धती राबवली गेली आहे आणि हे गंभीर आहे, याच्यावरती कोणी बोलत नाही. मुळात या एका प्रभागामध्ये जवळपास 40,000 मतदान राहणार आहे आणि 4 वार्डचं क्लब त्या ठिकाणी एक प्रभाग बनवलेला आहे आणि उदाहरण म्हणून अ ब क ड केलेलं आहे. पण या अ ब क ड ची व्याख्या काय? हे अ ब क ड म्हणजे काय? तर आम्ही त्यांना विचारलं, ते म्हणते हे उदाहरणार्थ अ ब क ड आहे. म्हणजे तो उदाहरणार्थ कुठला नगरसेवक असणार आहे? त्याच्या प्रभागामधला ड मधला कोणत्या भागाचा तो नगरसेवक असणार आहे, क मधला कोणता असणार आहे, ब मधला कोणता असणार आहे, अ मधला कोणता असणार आहे, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पण जर याच्याकडे पॅनल नसेल, रात्रंदिवस समाजासाठी लढणारा एखादा कार्यकर्ता असेल आणि त्याच्याकडे तीच प्रॉपर्टी असेल, माझं काम, त्यांनी निवडणूक लढायची नाही का? म्हणजे भांडवलदार आणि प्रस्थापितांनी पक्षांचं चिन्ह असणाऱ्यांनीच ही निवडणूक लढवायची का? हा असणारा प्रश्न महानगरपालिकेच्या निवडणुकीत निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्यासारख्या छोट्या मोठ्या लढणाऱ्या संघटना असतील, पक्ष असतील, लढाऊ कार्यकर्ते असतील, यांच्यासाठी ही निवडणूक घातक आहे आणि लढणारे कार्यकर्ते हे नगरसेवक होऊ नयेत अशा पद्धतीचं एकंदरीत प्रस्थापितांचं हे षडयंत्र आहे. आम्ही इथल्या आयुक्तांना विचारतोय, तुम्ही ड्रॉ काढला, प्रभाग पद्धती जाहीर केली, पण याचं उत्तर द्या की जर एक नगरसेवक उभा राहिला, त्याच्याकडे पॅनल नाही, तर त्यांनी मतदान 40,000 लोकात मागायचं.
तो त्याच्या विभागापुरतं 10,000 लोकांचं नेतृत्व करतोय अनेक वर्षांपासून की कधीतरी ही निवडणूक लागेल आणि मी माझ्या वार्डातून नगरसेवक होईल. आज तुम्ही त्याला म्हणताय मतं मागायला 40,000 लोकांत जा, तो 40,000 लोकात जाणार कसा? त्याच्याकडे ती यंत्रणा येणार कुठून? आणि त्यांनी नगरसेवक व्हायचं कुठलं याचं उत्तर द्यायला कोणी तयार नाही. त्याच्यामुळे ही पॅनल पद्धती आणि प्रभाग पद्धती प्रस्थापितांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात षडयंत्र करून राबवलेली आहे. कारण यांना अ वाल्याला 3 जण गुलाम करायचे आणि समग्र त्याच्या प्रभागाचा निधी एकट्याच्या हातात ठेवायचा अशी असणारी स्थिती आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मॅनेज निवडणूक असणार आहे. आम्ही म्हणतो निवडणुकीचा इव्हेंटच कशाला करताय, थेट निकालच जाहीर करा. ईव्हीएमच्या माध्यमातून आयोग म्हणतंय की आता व्हीव्हीपॅट मिळणार नाही, कारण प्रभाग पद्धतीमध्ये एकदा 4 वोटिंग होणार आहे, म्हणजे त्यांनी मतदान कुणाला केलं हे सुद्धा त्याला पावती मिळणार नाही, चिठ्ठी सुद्धा दिसणार नाही स्क्रीनवर. मग ह्या पद्धतीने जर निवडणुका होत असतील तर ह्या धोकादायक निवडणुका आहेत. तरी सुद्धा याच्यात आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा मागणी करतोय की व्हीव्हीपॅटचं काय त्याचं उत्तर द्या. नागपूरच्या हायकोर्टाने त्या ठिकाणी परवा दिवशी सांगितलंय की जर व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजेत. मग त्या बॅलेट पेपरवर राबवणार आहेत की नाही याचं उत्तर सुद्धा या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुकाच्या संदर्भात आमची बैठक सुरू आहे, अनेक ठिकाणी आमची सुद्धा चर्चा सुरू आहे आणि लवकरच असणाऱ्या या 2-3 दिवसात 5 दिवसामध्ये आम्ही आमची पुढची भूमिका जाणार आहे.
भाजपला
युती कोणत्या सोबत? शिवसेना, भारतीय जनता पार्टी किंवा MIM, Uddhav Thackeray गट, कोणत्या कोणासोबत जाणार?
नाही, युतीच्या संदर्भात काही दिवसातच आमची भूमिका जाहीर होईल. नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहेत की आमच्याकडं आमची यादी तयार झाल्यावर आमचे लोक जे आम्हाला सभागृहात पाठवायचे त्यांच्यासाठी युतीचं धोरण आम्ही नक्कीच राबवणार आहे. पण ते युतीचं धोरण राबवत असताना ते विजयाचं धोरण असलं पाहिजे, फक्त दिखाव्याचं धोरण नसलं पाहिजे. अशा पद्धतीचं आमचं धोरण आहे. नसता आम्ही त्या ठिकाणी स्वबळावर सुद्धा भूमिका घेऊ शकतो, कारण त्या ठिकाणी येणाऱ्या या निवडणुकीत इच्छुकांची किती संख्या वाढती त्याच्यावरती पुढचा लढा डिपेंड आहे. आणि म्हणून विश्वासातले ज्यांनी संघटनेसाठी चळवळीसाठी काम केलंय, समाजासाठी काम केलंय, त्यांना कसं सभागृहात पाठवता येईल अशा पद्धतीची एक निर्णायक युती नक्कीच आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. अनेक पर्याय आहेत, MIM असेल, बाकीच्या बाबतीत आता ते समविचारी पक्ष संघटना याबद्दल सुद्धा आम्ही प्रस्ताव आमचे जिल्ह्याचे नेतृत्व पाठवतील आणि त्या प्रस्तावाला कसं उत्तर येत आहे त्याच्यावरती असणारी पुढची चर्चा डिपेंड राहील. पण उगाच असणार आम्ही जायचंय म्हणून जाणार नाही, तर निवडून येण्याचं धोरण राबवणार आहे.
नांदेडमध्ये वंचित जे आहे ते काँग्रेससोबत गेलेले आहे आणि त्यांचे जे प्रमुख आहे काँग्रेसचे, त्यांनी सांगितलं की आम्हाला कोणतेही समविचारी जे माणूस आहे ते चालते. काय म्हणतात?
नाही, तो त्यांच्या पक्षाचा अजेंडा, त्याच्याबद्दल मी काय
नाही, आपण काय, आपण जाणार आहे त्यांनी निमंत्रण दिलं किंवा आपण त्यांना अप्रोच काँग्रेसवाल्यांनी.
कोणी निमंत्रण दिलं तर? नाही, काँग्रेसवाल्यांनी निमंत्रण दिलं तर चर्चा करू, पण त्यांचं काय आम्हाला निमंत्रण आलेलं नाही. निमंत्रण पाठवायची काँग्रेसची काही पद्धत नाही. त्यांचा इगो काही गेलेला नाही. इगो जर राहिला नसता तर महाराष्ट्रात हे सरकारच आलं नसतं. त्याच्यामुळं लढणाऱ्याची क्षमता त्यांनी ओळखली पाहिजे, असं त्यांना सुद्धा या माध्यमातून मी आव्हान करतो.
वंचित सोबत?
हो, त्या संदर्भात येणाऱ्या काळात भूमिका जाहीर होती.
तर काय मुद्दे असणार तुमचे महानगरपालिका?
महानगरपालिकेमध्ये विकास नाहीये, झोपडपट्ट्यांचा स्मार्ट सिटी होत नाही, ठराविक एरियामध्येच विकास दिसतो. नव्याने जे निर्माण झालेले विभाग आहेत, इकडले हिनानगर असेल, सावित्रीनगर असेल, असे बरेचसे विभाग पसरलेले आहेत दलित आणि मुस्लिमांचे. तिथंच आता सुद्धा ड्रेनेज नाही, रस्ते नाहीत, पाणी नाही, लोकांचं जनजीवन विस्कळीत आहे. त्याच्यामुळे या प्रश्नांची जाणीव असणारे लोक सभागृहात गेले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. या येणाऱ्या मधल्या काळात जाती आणि धार्मिक द्वेषातून पाडापाडी करण्यात आली. धार्मिक उन्मादाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम कशा दंगली होतील, दलितांच्या आणि मुस्लिमांचे कसे भांडणं लागतील, अशा पद्धतीचे ज्यांनी ज्यांनी षडयंत्र केलेत त्यांना आम्ही या निवडणुकीत एक्सपोज करणार आहे.
आयुक्त म्हणतायत का आपला सिटी जे आहे ते स्मार्ट सिटी बनवणार आहे, मनपा आयुक्त असतील किंवा पोलीस आयुक्त असतील, पण आपण बघत आहात की आपल्या शहरामध्ये एका महिन्यामध्ये 5 मर्डर झालेले आहेत आणि जास्तीत जास्त मर्डर म्हणजे नशेचे का म्हणजे घेऊन गोळ्या घेऊन काय बटन म्हणतात ते घेऊन केलेले आहेत.
स्मार्ट सिटी दिसते ना.
काय म्हणणं याच्यावर?
नॅट्रोसन 10 नावाची ही गोळी आहे आणि एक टॅबलेट आहे, एक छोटी गोळी आहे. याचा उगम गुजरातच्या सुरतमधून होतोय. ते औरंगाबादमध्ये कोण सप्लाय करतायत याचा शोध झाला पाहिजे. हे मुलं हसत हसत माणसं मारायला लागलेत. स्मार्ट सिटी करायला निघालात, पण स्मार्ट सिटीमध्ये माणसं तर जिवंत राहिले पाहिजेत. त्याच्यात माणसं जर मारायच लागले असतील आणि आम्ही आरोपी धरल्यानंतर बघतोय तर तो हसतोय. आम्ही पोलिसांना विचारलं, अरे बाबा ह्यो हसत का होता? तर पोलीस सांगतायत की ते बटन काहीतरी खाल्लं त्याने. आज चालता चालता खिशामध्ये 4-4 5-5 बटन आहेत. हे बटन म्हणजे काय याचा शोध कोणी घेणार आहे की नाही? ह्याचे सप्लायर कोण आहेत? याचे डिस्ट्रीब्युटर कोण आहेत? हे येतंय कुठून? याला रोखणार आहेत की नाही? सचिन वाझेच्या गाडीमध्ये काही कांड्या सापडल्या, त्या नागपूरला तयार होतात, कुणाच्या फॅक्टरीत तयार होतात त्याची बातमी आली. देशाचे पंतप्रधान ज्या गुजरातमधून येतात तिथून ही नॅट्रोसन 10 उत्पादित होती आणि त्याच्यावर कंट्रोल नाही. एवढी सेन्सिटिव्ह जी काही बटन आहे ती गोळी, ती अशा पद्धतीने तिचा मर्डर करण्यासाठी वापर होतोय. अनेक गोष्टी पुढे येतात की जर मर्डर करायचं असेल, कुणाला काही विजा पोहोचायची असेल तर आधी ती गोळी खाण्याची एक प्रथा सुरू झाली, म्हणजे त्याला काहीच कळत नाही. स्मार्ट सिटीचं खोटं स्वप्न दाखवणं बंद करा. झोपडपट्टीमध्ये साधे हॅलोजन नाही आहेत, तिथलं झोपडपट्टीतल्या आमच्या समाज बांधवाचं जीवन जनावरासारखं आहे. झोपडपट्टी स्मार्ट व्हावी असं यांना का वाटत नाही? तिथं बटणं आहेत, तिथं दारू आहे, तिथं गांजा आहे, तिथं नशा आहे, तिथं बेरोजगारी आहे. आमचे लोक आहेत म्हणून तुम्ही नाकारणार आणि आम्हाला N1 ला स्मार्ट सिटी दिसणार. 6 महिन्याला चकाचक रस्ते, त्या ठिकाणचे सगळे असणारे हॅलोजन, सगळ्या सुविधा. स्मार्ट सिटी म्हणजे ठरलेली एरिया आहेत काय? झोपडपट्टीचं काय करणार ते सांगा. नशामुक्त औरंगाबाद करणार आहेत का नाही ते सांगा. हे होणारे मर्डर आहेत ते थांबणार आहेत की नाही सांगा. आणि पुन्हा मर्डर झाला की पाडापाडी सुरू करायची, मर्डर झाला की मग त्यातून धार्मिक दुश्मनी काढायची. हे नाटकं बंद करा. कुणाच्या इशाऱ्यावर करताय?
पोलीसच्या वशात नाही का मग शहरात?
कुठे पोलीस? कमिशनर काहीतरी लग्नाला गेलेत. आज 4 दिवसात किती मर्डर झालेत? ह्याच्यावर काय बैठक बिठक घेणार आहे की नाही? गृह विभाग याच्यावर काही भूमिका घेणार आहे की नाही? मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री निवेदन सादर करणार आहेत की नाही? पोलिसांचा धाक असता तर खिशात बटणं घेऊन लोक फिरत फिरत मर्डर करत फिरले नसते. पोलिसांनी ठरवलं तर हे बटणं सुद्धा गायब होतील, सगळंच गायब होतील, पण यांना कोण बळ देत आहे? याचा सगळा सखोल चौकशी झाली पाहिजे. हे शहर सेन्सिटिव्ह आहे, MIDC मोठ्या प्रमाणात आहे आणि असं होत राहिलं तर MIDC सुद्धा गायब होईल. हे चांगला रेशिओ नाहीये आणि याच्यावर मात्र कोणी बोलत नाही.
तर पोलिसांनी ठरवलं तर म्हणजे काय नेमकं?
पोलिसांनी ठरवलं तर ह्याचे सप्लायर डिस्ट्रीब्युटर कोण आहेत ते ते एका मिनिटात काढू शकतात. का नाहीत काढू शकत? गांजा विकणारे, नशा त्या ठिकाणी पुरवणारे लोक का नाहीत काढू शकत पोलीस?
म्हणजे पोलीसची मिली भगत असते.
काय ते शोध लागला पाहिजे त्याचा. याची माहिती गृह विभागाने घेतली पाहिजे. मिली भगत शिवाय होतंय काय?
ओके.
Yes, thank you.
धन्यवाद साहेब.
नवीन जे एक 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 सवाल दिलो, जे युवा पिढी आहे या निवडणूकमध्ये त्यांची काय भूमिका राहणार आणि तुमच्या काय सजेशन आहे त्यांना?
माझ्या राजकीय सभा होणार आहेत, आमचे उमेदवार राहणार आहेत आणि आम्ही निर्णायक भूमिकेमध्ये औरंगाबादच्या महानगरपालिकेच्या लढाईमध्ये असणार आहे एवढं सांगतो. अतिक्रमणाच्या बाबतीतला मोर्चा आम्ही काढलाय. अनेक वर्षापासून इथल्या शहरातल्या अनेक प्रश्नांवरती लढतोय. इथल्या असणाऱ्या आयुक्तांना एक्सपोज करण्याचं काम आम्ही केलं. त्यांनी जे काही बुलडोजरशाही चालवली होती ती रोखण्याचं काम आम्ही केलं. त्याच्यामुळे आमची भूमिका खूप निर्णायक राहणार आहे. वेगवेगळ्या भागामध्ये तरुणांचं मोठं संघटन माझ्याकडे आहे. मग आम्ही असणार मोठ्या ताकदीने या शहरामध्ये, तर आम्हाला मानणारा वर्ग मोठा आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीत पॅन्थरची भूमिका निर्णायक भूमिका राहणार आहे. येणाऱ्या काळात मी तरुणांना सभेतून आणि निवडणुका जशा येतील त्या पद्धतीने आम्ही मोठ्या प्रमाणात लढाई लढणार आहे. पण कोणत्याही परिस्थितीत RSS ची व्यवस्था येणार नाही यासाठी आमचा प्रयत्न राहील. तरुणांना सुद्धा आव्हान असणार आहे. याच्यात दोन गेम आहेत की RSS ची सत्ता आणण्यासाठी सपोर्ट करायचा, ही एक लोक येतं, त्यांना सुद्धा आम्ही एक्सपोज करणार आणि RSS ची सत्ता येणारच नाही यासाठी सुद्धा आम्ही भूमिका घेणार.
धन्यवाद.